भीमा कोरेगाव शौर्य दिन जय्यत तयारी सुरू. कोरेगाव येथे 207व्या शौर्य दिनानिमित्त देशभरातून अनुयायी दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. या ऐतिहासिक दिनाच्या निमित्ताने प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभागाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. 65 सीसीटीव्ही कॅमेरे, 6 ड्रोन कॅमेरे आणि पीए सिस्टीमच्या माध्यमातून परिसरावर लक्ष ठेवले जाणार आहे. जिल्हा परिषदेकडून पिण्याच्या पाण्याची, स्वच्छतागृहांची आणि इतर आवश्यक सोयीसुविधा पुरवण्यात येत आहेत. अनुयायांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. कर यावर्षीपासून शौर्यस्तंभावर कृत्रिम फुलांचा वापर करण्यात येणार आहे. नेहमीच्या फुलांमुळे भविष्यात निर्माण होणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन संयुक्त समितीने हा निर्णय घेतला आहे. अनुयायांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस बंदोबस्त आणि होमगार्ड्स मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले आहेत. शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी कोणत्याही अनुचित घटनेला थारा दिला जाणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. शौर्य दिनाच्या निमित्ताने अनुयायांमध्ये उत्साह ओसंडून वाहत आहे. काही अनुयायी आजपासूनच भीमा कोरेगाव येथे दाखल झाले आहेत. 207व्या शौर्य दिनासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली असून हा ऐतिहासिक दिवस शांततेत आणि भक्तिभावाने साजरा होईल अशी अपेक्षा आहे.